नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे व लाडक्या बहिणींचे या शेतकरी कॉर्नर या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर आजचा विषय, जुलै महिन्याचे लाडक्या बहिणीचे पैसे हे आपल्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अद्याप ज्या बहिणींना आपले पैसे आले नसेल त्यांनी एक वेळेस आपले आधार आपल्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करणं गरजेचे आहे. म्हणून काय करा, माय आधार ऍप्लिकेशन घ्यायचे, माय आधारमध्ये आपला आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर आधार लिंक मोबाईल वरती OTP येईल, तो OTP टाकायचा. नंतर आपलं खातं लॉग इन होईल. लॉग इन झाल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शन वरती क्लिक करून आपले आधार कोणत्या बँकेशी लिंक आहे ते तिथे दाखवेल. जर तिथे इनॅक्टिव्ह असेल तर आपलं खातं हे लिंक नाही. म्हणून काय करायचे, आपलं जे अकाउंट आहे त्या बँकेशी संपर्क साधून व त्या बँकेत जाऊन आधार कार्ड, बँकेचं पासबुक व पॅन कार्डची झेरॉक्स नेऊन लिंक करून घ्या. याने काय होईल, जे आपले जुलै महिन्याचे पैसे येणार आहे ते आपल्या खात्यात वर्ग होईल. जर आपण असे केले नाही तर आपले या महिन्याचे व येणाऱ्या संपूर्ण महिन्याचे पैसे हे आपल्या खात्यात जमा होणार नाही. म्हणून सर्वात अगोदर आपले खाते लिंक आहे की नाही याची खात्री करून घेणं गरजेचं आहे. तर जवळच्या बँकेशी संपर्क साधा किंवा CSC केंद्रावरती जाऊनही आपण चेक करू शकता. जर आपणास चेक करण्यात जर काही प्रॉब्लेम येत असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. मी आपल्याला आपल्या खात्याचे व आपल्या आधार कोणत्या बँकेशी लिंक आहे याचा तपशील व्हॉट्सअपद्वारे सांगेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व इतरही लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.